अखेर बाळा नांदगावकरांनी बाळासाहेबांना दिलेला शब्द पाळलाच. एकेकाळी शिवसेनेतला ज्येष्ठ आणि विश्वासू चेहऱ्यांपैकी असलेले बाळा नांदगावकर राज ठाकरेंबरोबर शिवसेना सोडली आणि मनसेत आले. पण मनात एक सुप्त इच्छा कायम होती, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र आले पाहिजे. कारण हा शब्द त्यांनी स्वतः बाळासाहेब ठाकरेंना दिला होता आणि दिलेला शब्द ते विसरले नाहीत. 2014, 2017 आणि आता 2025, तिसऱ्यांदा त्यांच्या प्रयत्नांना यश मिळणार असं वाटतंय, कारण ठाकरे बंधू पुन्हा एकाच मंचावर दिसू लागलेत आणि यातूनच बाळा नांदगावकरांनी दिलेला तो शब्द खरा ठरतोय. पण बाळासाहेबांची इच्छा पूर्ण करणारे बाळा नांदगावकर नेमके आहेत तरी कोण? त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे याचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. 31 जानेवारी 2017 रोजी ABP माझाला दिलेल्या एका मुलाखतीत बाळा नांदगावकरांनी एक हृदयस्पर्शी किस्सा उघड केला होता. त्यांनी सांगितलं होतं की आपण बाळासाहेब ठाकरे यांना दिलेला एक शब्द आजही विसरलेलो नाहीये, तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याचा. या घटनेची पार्श्वभूमी अशी की एकदा उद्धव ठाकरे यांना लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, तेव्हा राज ठाकरेंनी स्वतः त्यांना आपल्या गाडीतून मातोश्रीपर्यंत सोडलं. या घटनेच्या अवघ्या 2 दिवसातच balasaheb thackeray यांचीही तब्येत बिघडली आणि त्यांनाही लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्या काळात बाळा नांदगावकर हे शिवडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते आणि अधिवेशन सुरू असल्यामुळे चहापान कार्यक्रमात त्यांना उपस्थित राहावं लागलं. त्यामुळे ते राज ठाकरेंबरोबर बाळासाहेबांना भेटायला जाऊ शकले नाहीत. त्या रात्री बाळा नांदगावकरांनी बाळासाहेबांसोबत असणाऱ्या रवी म्हात्रे यांना फोन करून बाळासाहेबांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तेव्हा रवी म्हात्रे यांनी सांगितलं की आज बाळासाहेबांनी तुमची आठवण काढली. हे ऐकून बाळा नांदगावकर भावूक झाले. माझा नेता रुग्णालयात असतानाही माझी आठवण करतो या विचारांनी त्यांच्या डोळ्यात नकळतपणे पाणी आलं होतं. त्यानंतर बाळा नांदगावकरांनी लीलावती रुग्णालयात जाऊन बाळासाहेब ठाकरेंची भेट घेतली. दोघांची 12 मिनिटांची चर्चा झाली. त्यावेळी बाळासाहेबांनी मला सांगितलं की बाळा, राज आणि उद्धव एकत्र आले तर फार बरं होईल ना. बाळासाहेबांचे हे उद्गार ऐकून बाळा नांदगावकर प्रचंड भावनिक झालेत. त्यांनी त्याच वेळेला बाळासाहेब ठाकरेंना शब्द दिला की साहेब, मी नक्कीच प्रयत्न करणार. त्यानंतर बाळा नांदगावकर आणि बाळासाहेब ठाकरेंची भेट झालीच नाही, कारण त्यानंतर बाळासाहेबांचं निधन झालं होतं. तेव्हापासून ते आतापर्यंत बाळा नांदगावकर दोन्ही बंधूंना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतात. बाळा नांदगावकरांनी ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी 2014 आणि 2017ला प्रयत्न केलेत, पण या प्रयत्नात त्यांना यश मिळालं नाही. दोन्ही भावांना एकत्र आणून आपलं राजकारण संपलं तरी चालेल, पण मी दोन्ही भावांना एकत्र आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल, असं वक्तव्यही बाळा नांदगावकरांनी आपल्या मुलाखतीत केलं होतं. अखेर बाळा नांदगावकरांच्या प्रयत्नांना यश आलंय, कारण आता ठाकरे बंधू एकत्र आलेत असं म्हणायला काही हरकत नाहीये. पण ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणारे बाळा नांदगावकर कोण आहेत? त्यांचा राजकीय प्रवासाबद्दल अनेकांना अनेक प्रश्न पडलेत. तर बाळा नांदगावकर यांचा राजकीय प्रवास शिवसेनेतून सुरू झाला. एक सामान्य कार्यकर्ता ते 4 वेळा आमदार हा प्रवास बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासावर उभा राहिलेला होता. 1995 मध्ये शिवसेनेनं त्यांना छगन भुजबळ यांच्या विरोधात माझगाव मतदारसंघातून उभं केलं आणि नांदगावकरांनी भुजबळांना पराभूत करत धक्कादायक विजय मिळवला.
पुढे ते शिवडी मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदार झाले. त्यांच्या कामकाजावरून हे स्पष्ट झालं की लोकप्रतिनिधी होण्यासाठी भाषण नव्हे तर जमिनीवरची कामगिरी महत्वाची असते. बाळासाहेबांनी माणूस ओळखला होता आणि बाळा नांदगावकरांनी त्या विश्वासाला पुरेपूर न्याय दिला. नंतर ते राज ठाकरे यांच्या मनसेत गेले, पण बाळासाहेबांविषयीचा जिव्हाळा आणि आदर कायम ठेवला. अनेकदा ते म्हणतात, बाळासाहेबांनी मला केवळ आमदार केलं नाही तर पाठीवर हात ठेवत तू लढ असा विश्वास दिला. आणि म्हणूनच आज जेव्हा राज आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र मंचावर दिसतायत तेव्हा ती फक्त एका राजकीय समीकरणाची गोष्ट नाहीये, तर ती एका कार्यकर्त्याच्या निष्ठेची, त्याच्या दिलेल्या शब्दाची आणि त्या शब्दांसाठी 2 दशके झगडणाऱ्या बाळा नांदगावकरांची गोष्ट आहे. राजकारणात किती जण वचन देतात पण ते निभवतात फारच थोडे लोक. बाळा नांदगावकरांनी दिलेला शब्द पाळला आणि आज तोच शब्द इतिहास घडवू शकतो. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.